आजच्या या लोकसभेमध्ये देशाचे अर्थमंत्री माननीय निर्मला सीताराम यांनी आपलं अर्थ बजेट मांडलं. या अर्थ बजेट तसं बघता विकसित भारताचा संकल्पना सांगणारी ही बजेट आहे. या बजेटमध्ये टॅक्स पेयरना कुठलंच फरक या बजेटमध्ये आणण्यात आलं नाही. तसं बघता या बजेटमध्ये सर्वसामान्य गोरगरिबांना, शेतकरी लोकांना, महिलांना व तसेच युवकांसाठी हा बजेट आहे. या बजेटमध्ये 1 कोटी कुटुंब सोलार यंत्रणा युनिट, 300 युनिट वीज मोफत देण्याचा हा संकल्पना असल्यामुळं सर्वसामान्य गोरगरिबाला त्या 300 युनिटपर्यंत मोफत वीज मिळणार आहे आणि त्यांना सोलारचं त्यांच्या घरावर बसविण्यात येणार आहे. स्वतःचं घर व जो गरीब माणूस गरीब चाळीमध्ये राहतो किंवा ज्यांनी भाडेकरी म्हणून राहतो त्याला स्वतःचं घर मिळावं यासाठी ही ह्या बजेटमध्ये त्यांना तरतूद करण्यात आलेलं आहे. या सगळ्यांना स्वतःचं घर मिळण्यासाठी ही बजेटमध्ये तरतूद आहे. लखपती दिदीमध्ये 3 कोटी महिलांना त्यामध्ये लाभ मिळणार आहे आणि 3 कोटी महिला या देशातल्या या लखपती दिदीमध्ये समावेश होणार आहे. 1 कोटी महिलांना बचत गटाच्या माध्यमातून अर्थसंकल्प केंद्रस्थानी आणण्याचा सातत्यानं या देशामध्ये प्रयत्न करण्यात आलेला आहे. व तसेच शेतकऱ्यांना आपण बघतो सातत्यानं DP जळलं किंवा DPचं अनेक DP मिळत नाही वेळेवर, असं अनेक तक्रारी असतात. पण या बजेटमध्ये शेतकऱ्यांना नॅनो DPची संकल्पना यामध्ये आणल्यामुळं या विकसित भारताकडं घेऊन जाणारा हा बजेट असल्यामुळं मी या आपले अर्थमंत्री निर्मला सीताराम यांचं खरंच मी अभिनंदन करतो.